मला सांगायचंय, येणाऱ्या काळात मनोज दादा जेव्हा जेव्हा तुम्हाला आम्हाला बोलवतील, मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा असेल, मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा लढा असेल, धनगर आरक्षणाचा असेल किंवा दलित, आदिवासी, सगळ्या बंजारा बांधव असतील, या सगळ्या जाती धर्माच्या छोट्या छोट्या कामापासून ते मोठ्या मोठ्या प्रश्नापर्यंत मनोज दादा दररोज सामान्य माणसासाठी काम करत असतात. म्हणून येणाऱ्या काळात मनोजदादाच्या पाठीमागे तुम्ही आम्ही ठामपणे उभा राहायचंय, हा सुद्धा विश्वास आपल्या बीड जिल्ह्याला त्यांना देणं गरजेचं आहे. कारण दादा आपल्या बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत आणि या बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मराठा समाजाने सगळ्या जाती धर्मासाठी काही करत असताना तुमचं आमचं कर्तव्य आहे. म्हणून आपण सगळ्यांनी दादांच्या पाठीमागे राहावं एवढं आवाहन करतो. आणि पाटील, इथून पुढे सुद्धा सूर्योदय आणखी वेगवेगळ्या रूपामध्ये आणि वेगवेगळ्या प्रिंट आवृत्त्यामध्ये जाणार आहोत. फक्त आम्हाला एक पुरस्काराचा कार्यक्रम आमचा राहिलेला आहे. 2 वर्ष झाला आंदोलनामुळे कुठलाही कार्यक्रम घेतला नव्हता. दैनिक सूर्योदयचा सगळ्या प्रतिनिधीची आणि बाकी महाराष्ट्रातल्या लोकांची इच्छा आहे, त्या कार्यक्रमाला एक मुंबई, पुणे किंवा बीड, संभाजीनगर पैकी एक ठिकाणी आम्हाला वेळ द्यावा. तुमच्या सोयीनुसार वेळ आम्ही 2-3 महिना, 2 महिन्यानंतर घेऊ, एवढी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि आता वेळ खूप झाला, दादाला आणखी पुढे जायचंय. सकाळपासून दादा फिरतायत. काल आष्टी तालुक्यातल्या अतिवृष्टीनं एवढं नुकसान झालं होतं, त्या प्रत्येक बांधवाचे अश्रू पुसण्यासाठी दादा बांधावर गेले. तुम्ही आम्ही बघितलं, त्यांचे सगळे व्हिडिओ व्हायरल झाले. माता भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सगळ्यांना आधार देण्याचं काम मनोज दादांनी काल आष्टी तालुक्यात केलं. आणि जिथं जिथं अन्याय होईल किंवा जिथं जिथं कुणाला गरज आहे त्या त्या प्रत्येक ठिकाणी मनोज दादा जात असतात. म्हणून त्यांचं खास करून आणि दादा करत असताना आई जगदंबा आणि या सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माच्या सगळ्या सामान्य माणसाच्या वतीनं तुम्हाला दीर्घायुष्य लाभावं आणि तुमचं असंच ते जे काम चालू आहे यामध्ये अधिक वृद्धी व्हावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर दादा शुभेच्छा देणार आहे. खाली बसा, या फॅनच्या समोरचे खाली बसा. हवा येऊ द्या. थोडं दादा सहकार्य करा, त्यांना स्वतः जागा द्या बसायला. यानंतर आज दैनिक सूर्योदयच्या वर्धापन दिन सोहळ्याला महाराष्ट्राचा स्वाभिमान संघर्ष योद्धे माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांना मी विनंती करतो, आपण या वर्धापन दिन सोहळ्याच्या प्रसंगी शुभेच्छा पर आम्हा सगळ्यांना संबोधित करावं.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लड़ेंगे, जीतेंगे, हम सब जरांगे.
दैनिक सूर्योदयाच्या 11व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं संपादक माननीय
थांबा ना, थांबा ना.
दीपक भाऊ आणि तुमचे बरेच जण आहेत. आणि सगळी टीम सूर्योदयची महाराष्ट्राची, त्यांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. वर्धापन दिनाच्याही खूप खूप तुम्हाला शुभेच्छा देतो. सूर्योदयचं काम सगळं महाराष्ट्र बघताय ना. काही तुम्ही कोणाचा व्हिडिओ टाकला तर काढीत नाही, काही असो, म्हणजे त्याच्यातच निर्भीडपणा दिसतो, जातीवाद हे काही त्याच्यात दिसतो. तुम्ही काम करताना दोन टप्प्यात काम करता, समाज वेगळा, दैनिकाची भूमिका वेगळी आणि व्यवसाय वेगळा. आणि हेच खरं माणसाच्या जीवनात असलं पाहिजे. कोणतं बी कुठं जोडलं तर आपण यशस्वी होत नाही. आणि तुम्ही मात्र ते सगळं नियम पाळून व्यवस्थित सगळं चालू आहे. अशीच भरभराटी मिळून महाराष्ट्राच्या बाहेर 100% आपला सूर्योदयाचं काम सुरू होईल. तर शुभेच्छा. जसं 2 वर्ष तुम्हाला काम करता आलं नाही असं नाना म्हणले, तुमच्या पाठीमागं भाऊ आहे ना, पाठीराखा खंबीर. भावाच्या पायावर पाय ठेवून तुमचा कमी वयातला मुलगा सुद्धा आता पाठीमागचं सगळं काम ओढतोय. हा. तुमच्या पाठीशी भाऊ आहे, मुलगा आहे, हा, आई वडील आहे, तुमचं सगळंच कुटुंब आहे. पण काम करायला सध्या तरी मला दिसतंय दीपक भाऊ आणि मुलगा तुटून पडले. तुम्हाला लवकरच बाहेर काढायचं मागं. पोरगा पण आता चांगलं काम करतोय. हा, कमी वयात. हा, थोड्या दिवसात तो बी सगळी पत्रकारिता शिकल, मग तुम्ही आमच्याच वाट्याला आहे. पुन्हा या सूर्योदयाच्या निमित्तानं नाना आणि समाजाचं कल्याण करू लागतायत नाना. दिसताना ते वेगळं दिसतं की का फिरावं, का करावं, वाटताना वाटत असतं. पण ज्यावेळेस समाजाच्या पदरात एखादा माणूस पडतो, त्यावेळेस आपल्या परिवारालाही वाटतं, आपल्या गावालाही वाटतं, ते करत होते ते पण काम योग्यच होतं. त्यामुळं त्यांच्याकडूनच समाजाची सेवा होती. तुम्ही बाकीचे त्यांच्या पाठीशी खंबीर आहेत. आम्ही आमची लढाई लढत राहतो, तुम्ही पाठीमागून साथ देत राहा. पुन्हा एकदा आपल्या दैनिक सूर्योदयाला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. नानाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
थोडं थांबाय, दोन तीन प्रमाणपत्र द्यायचे आणि त्या आवटीताई एक आलेल्या आहेत आत्महत्याग्रस्त कुटुंबातल्या, त्या वारस आहेत, त्यांना एक त्यांची एक समस्या आहे. दोन विषय फक्त मार्गी लावतात. सांगा ना दादा, बाहेर गेला फोटो काढून. आता दादाची तब्येत खराब आहे तरी दादा आले, तिथं आले, धाराशिवला आज गेले आणि रात्री 12 वाजूस्तर तिथं आष्टीला होते.
त्या आवटे कुटुंबाचा आले सकाळ ताई आहे इथं. त्या सकाळ दुपारपासून बसल्या, त्याच्यामुळे फक्त नोकरीचं त्यांना पैसे मिळून दिलेत आपण तुमच्या सारख्यांनी मिळाले. थोडं शांत राहा सगळे, 2 मिनिटं फक्त. आपले जे बंधू आहेत आवटे बंधू, त्यांनी आत्महत्या केली होती आपल्या ह्याचे नायगावचे, त्यांचे कुटुंब त्यांच्या सौभाग्यवती आल्या, त्यांचं छोटस काम आहे. त्यांचं झाल्यानंतर आपण सगळ्यांना दादा बाहेर इथं जरा गर्दी व्हायले, आपण बाहेर जाऊ, सगळ्याला फोटो काढून देऊ. आज दादाच्या लढ्याला एवढं यश आले बांधवांनो की आज इथल्या कलेक्टर ऑफिसमध्ये 50 प्रमाणपत्र हैदराबाद गॅजेटनुसार मिळाले आणि प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयात मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यात सुद्धा सगळ्या ठिकाणी 50-50 प्रातिनिधिक स्वरूपात मिळाले. सगळे येणार, सगळ्याला दादा न्याय दिले. चला थोडं ह्या ताईचा एक घेऊ आणि फोटो घेऊ. आई फक्त ह्यांचा एक आमच्या आता आई वडिलांचा एक फोटो काढू द्या. या इकडे. आणि चला थोडं. हा, बोलायचं आता. हा, उभा राहा सगळ्या कुटुंबापैकी. हा हा घ्या. घ्या एक फोटो. त्या खाली बसतो. घ्या का सगळ्या इथं कुठं आहे? चला आपण सगळे बाहेर फोटो घेऊ. इथं थोडा रस्ता द्या.
झालं, चला.
सगळे सगळे हा, घ्या. फक्त एवढं व्हॅलिडिटी प्रमाणपत्र घेऊ. बाई चला पुढं. हा हो, एक सर सर पुढे गेट थांबा ना हो भाऊ. चला सगळ्याच्या बाहेर घेऊ आता. हा चला घ्या बरं. ताई, चला हो, ताई. ताई, थोडं पुढं चला. माझं गावाला या लवकर. चला, माझं गावाला या. हे फोटो झाला की आपण बाहेर काढू. चला बरं. चला आता रस्ता कुंकू काढू.
चला, नंतर भेटा.
म्हात्रे सर, अर्धा मारवा इकडे.